हाय, भागीरथीचा तुम्हा सगळ्यांना नमस्कार. सकाळपासून ब्लॉग चालू केलेला नव्हता आणि इथं आहे बड्डे बॉय, ह्याचा वाढदिवस आहे आज सिद्धेशचा. आणि आज चालू आहे जेवणाचं डिस्कस, काय करायचं काय बनवायचं बघू आता. बनवायचा बेत तर चालू आहे. मिक्स व्हेज करायचं, मिक्स व्हेज नाही, sorry, veg biryani, veg veg biryani करायची.
Veg mix.
काय काय veg mix veg.
mix veg नाही, वेज बिर्याणी ग.
दादा दादा काय तर वेगळं म्हटला.
Veg mix.
हां, व्हेज मी मिक्स मिक्स हां हे. आणि छान करणार आहे, लजीजदार, खूप दिवसांनी करणार आहे, एकदम मस्त. दोघांचे मस्ती चालू आहे. जेवण करायचं आता कंटाळा आलाय, बघू. आज Siddhesh चा वाढदिवस.
ये भाईचा birthday, भाईचा birthday.
Hi guys, welcome to my channel back.
इथं चालू झालेला आहे मस्तपैकी मेजवानी थाली आजची.
हे दाखवू नका प्लीज, फक्त हे दाखवा.
थांब थांब, इथं ही फर्स्ट टाइम असल्यामुळे हे असे झालेले आहेत.
आणि हे आमचे किती मस्त फुललेले आहेत बघा.
छान छान छान, गुड गुड गुड.
वाव वावच, एकदमच वाव. हे आता कसे आपण आतपर्यंत पकवून घ्यायचे.
तर तांदूळ भिजवलेले आहेत,
आता याचे आपण करायचे डोसे.
इथे पाक केलेला आहे, बिर्याणी करायची आहे.
येतच आता.
गाजर करून घेतोय, थोडीशी तयारी केलेली आहे. इथं गा कांदा फ्राय करायला ठेवायचा आहे.
कांदा, इथं कांदा आहे आणि इथं गोमॅटो.
का कांदा कांदा आणि बिर्याणीसाठी इथं भात घातलेला आहे. इथं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे.
आणि हे आमचे हे मम्मी क्यूट एकदम इथं उभी आहे, एकदम अशी सेक्सी सेक्सी.
आणि सिद्धीला सिद्धीला
कट कर मध्ये तिचं टंग असं टाक.
आणि बड्डे बॉय आता व्हिडिओ करत आहे. पूर्ण टाकू नकोस हां, नुसतं भाताच्या वर एक किंचित अजून येऊ दे थर. हां बस बस, हां काढते बाजूला भांडा आता.
मिक्स तर करू तर.
हां नमक टाक.
पुलाव पहिला करून घ्यायचा आहे खडे मसाले टाकून, आणि त्यामध्ये गरम पाणी टाकलेलं आहे आणि थोडंसं मीठ. <laughs> कांदा फ्राय करून घेतोय त्याच भांड्यामध्ये, चांगला परतून ब्राऊन होईपर्यंत फ्राय करायचा. इथे आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे, कांदा टाकलेला आहे, चार कांदे टाकलेत आणि टमॅटो चिरून घेतलेला आहे बिर्याणीसाठी. हा फ्राय झालेला मस्त फ्राय करून घ्यायचं पहिला मसाला सर्व. पूर्ण टमॅटो टाकायचा त्यामध्ये बिर्याणीमध्ये आणि चांगला मस्त खमंग हां परतून घ्यायचा चांगला.
आणि बिलकुल थोडं पण वेस्ट होऊ द्यायचं नाही.
आज सिद्धी मॅडम आमच्या करत आहे. हळदी पावडर,
मग
मिरची पावडर,
हं?
हां अजून हां आता बिर्याणी मसाला जो फ्रीजमध्ये आहे.
का अजून
हां अजून अजून टाक, अजून टाक, हां बस. हा गेलेला आहे बिर्याणी मसाला मस्त. थोडं मिडियम गॅस करून घ्यायचा. आता चांगलं भाज्या टाका त्याच्यात. हां ते चांगलं वॉश करून घाल.
मसाला जरा
फ्लावर, फरसबी,
गाजर,
गाजर,
काजू.
हां काजू पण टाकायचे राहिले.
आपण आपल्या विश आपल्या विश अनुसार आपण टाकू शकतो भाज्या, ज्याला जे भाजी पाहिजे ती टाकायची.
काजू पहिलेच टाकायला पाहिजे, विसरलो आपण फ्राय करताना. हां हां ती करू शकतोय, पण टेस्ट वेगवेगळी होणार. ह्याची टेस्ट वेगळी होती आणि त्याची टेस्ट वेगळी.
हां, मशरूम पण ह्याच्यात सुंदर लागेल.
जरा लवकर होणार का मॅडम?
नाही, आम्हाला वेस्ट नाही करायची आहे ना खरंच बी.
पॉज कर की तू तवर.
आता मटार
डोलिया no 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 no.
ह्याच्यात हे पण टाकू शकतोय, मस्त होतोय पुलाव. काय ते पनीर पनीर पनीर.
आपण पाणी वतून घेऊया, यांना लय वेळ लागालाय.
ते सर्व भाज्या टाकलेल्या आहेत आणि चांगलं मिक्स करून घेते. मीठ पण टाकलेलं आहे आणि आता मस्त अशी वाफेवर शिजू द्यायची भाजी. वाफेवर ठेवून द्या. मस्त झाकण ठेवलेलं आहे. इथं भात झालेला आहे.
आता त्याच्यासोबत काय करायचं?
हे आता राईस जो आपण शिजवून घेतला होता तो घातलेला आहे त्यामध्ये. मस्त असं तूप सोडायचं. जो कांदा फ्राय केलेला आहे तो लेअर पण करू शकता, भाजीचा एक लेअर, भाताचा एक लेअर. मी असा डायरेक्ट टाकलेला आहे राईस त्याच्यात. आणि ही आहे कोथिंबीर. पाच मिनिटं शिजू द्यायचं. इथं फुलके केलेले आहेत, असा मस्त फुलका.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Dada. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday dear Dada. Happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये. त्याला भरवलीस?
हम्म.
खा की आता पूर्ण झालं चांगलं.
नंतर खायचं नाही, आताच खाऊन घे.
तुम्ही चाला.
खावा की तुम्ही, खावा की. तेवढाच चारायचा होतोय.
आज जरा पाक जायचा.
छान झालंय. आता जेवणासोबत खा.
आता असं आणतो की केले एवढं तर.
गुलाबच आहे ती एक. तुझं ओवाळून झालंय ना बाळा?
काय झालं?
घाल झालं. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ. हम्म. केक आवडला?
छान. केक पण.
छान,
नॅशनल बेकरी.
मस्त झाली टेस्ट. या मस्त जेवण झालेलं आहे. आता जेवण पण घेणार आहे.
आता केक ठेवा, कारण जेवण जाणार नाही. ठीक आहे.